नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. दिनांक अठ्ठावीस जनवरी दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा येथे दिव्यांग बांधवांसाठी आशेचा नवा किरण, आमदार चैनसुख संचेती यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले. बुलढाणा शहरातील अपंग निवासी शाळा आणि पुनर्वसन केंद्र येथे दिव्यांग तसेच राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत गरजू नागरिकांना आवश्यक सहाय्यक साधनांचे मोफत वितरण करण्यात आले. प्रधानमंत्री दिव्याशा केंद्राच्या उद्घाटन सोहळ्याला केंद्रीय मंत्री माननीय श्री प्रतापराव जाधव साहेब यांच्या उपस्थितीत मलकापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चैनसुख संचेती यांच्या हस्ते दिव्यांग बांधवांना आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले. या केंद्राच्या माध्यमातून दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या गरजेनुसार सहाय्यक उपकरणे उपलब्ध करून दिली जातील, ज्यामुळे त्यांचे जीवन अधिक सुलभ आणि स्वावलंबी होईल. या सोहळ्याला मोठ्या संख्येने दिव्यांग बांधव आणि शासकीय अधिकारी उपस्थित होते. समाजातील प्रत्येक घटकाला समर्पित सेवा आणि आधार मिळावा, हा या उपक्रमाचा उद्देश आहे. दिव्यांग बांधवांसाठी कार्यरत राहण्याची आम्हाला सतत प्रेरणा मिळत राहो.